मनाचे श्लोक, समर्थ रामदास स्वामींच्या पवित्र ग्रंथाचं नाव आणि त्याच नावावर आलेला एक मराठी चित्रपट. मृण्मयी देशपांडे दिग्दर्शित हा चित्रपट कालच महाराष्ट्रात प्रदर्शित झाला, पण पडद्यावर झळकण्याआधीच वादाच्या भोवऱ्यात सापडला. पुण्यातल्या कोथरूडमधल्या सिटी प्राईड थिएटरमध्ये हा शो सुरू होता आणि अचानक हिंदू जनजागृती समितीचे काही कार्यकर्ते थिएटरमध्ये घुसले. घोषणाबाजी, गोंधळ आणि थेट शो बंद पाडला. त्यांचा आरोप काय, तर मनाचे श्लोक हे रामदास स्वामींच्या ग्रंथाचं पवित्र नाव, ते चित्रपटासाठी वापरणं म्हणजे श्रद्धेचा अपमान आहे. धर्माचा बाजार मांडणं आम्हाला मान्य नाहीये. आणि याच कारणावरून या संघटनांनी अगदी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, पण न्यायालयानं ती फेटाळली आणि चित्रपट नियोजित वेळेनुसार प्रदर्शित झाला. दिग्दर्शिका मृण्मयी देशपांडे आणि टीमचं म्हणणं मात्र वेगळंच आहे. मनाचे श्लोक हा धार्मिक संदर्भ नाही, हे नाव आमच्या पात्रांवर आहे. मनवा आणि श्लोक या चित्रपटात रामदास स्वामींच्या कोणत्याही श्लोकाचा उल्लेख सुद्धा नाहीये. आम्ही त्यांच्या रचनांचा सन्मानच करतो. तरी सोशल मीडियावर गेल्या 2 दिवसांपासून विरोधकांचे संदेश व्हायरल होत आहेत. चित्रपट टीम मानसिक तणावात आहे आणि दुसरीकडे विरोधक मात्र ठाम आहेत. नाव बदला तरच चित्रपट चालू द्या. आता पाहावं लागेल हा संघर्ष श्रद्धा विरुद्ध सिनेमा इतकाच आहे की नावावरून घेतलेला आंधळा आक्षेप आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.